Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ. सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम भागात असणाऱ्या वाळणेगावच्या हद्दीत पोहण्यासाठी गेलेल्या तीन मुली शिवसागर जलाशयात बुडाल्या. यामधील दोन मुलींचा मृत्यू झाला असून एका मुलीवर उपचार सुरू आहेत. मृत दोन्ही मुली या अल्पवयीन आहेत, तर वाचवण्यात आलेल्या मुलीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घडलेल्या घटनेमुळे तापोळ्यासह वाळणे गावावर शोककळा पसरली आहे. याची माहिती मिळताच mhahableshor पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून याची नोंद तापोळासह mhahableshor पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.